श्री विघ्नहर सहकारी साखर कारखाना जुन्नर येथे भव्य शेतकरी मेळावा व आसवनी इथेनॉल प्रकल्पाचे विस्तारीकरणाचा लोकार्पण सोहळा शनिवार दिनांक तेरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता संपन्न होत आहे. शुभ हस्ते पद्मविभूषण माननीय श्री शरदचंद्रजी पवार साहेब, माजी कृषी मंत्री, भारत सरकार. प्रमुख पाहुणे माननीय श्री बाळासाहेब थोरात, माजी महसूल मंत्री, महाराष्ट्र राज्य. कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय नामदार दिलीपराव वळसे पाटील, सहकार मंत्री, महाराष्ट्र राज्य. प्रमुख उपस्थिती माननीय श्री डॉक्टर अमोलजी कोल्हे, खासदार, शिरूर लोकसभा. माननीय श्री शिवाजीराव आढळराव पाटील, माजी खासदार, शिरूर लोकसभा. माननीय श्री अतुल शेठ बेनके, आमदार, जुन्नर तालुका. माननीय श्री दिलीपराव ढमढेरे, माजी आमदार, जुन्नर तालुका. माननीय श्री बाळासाहेब दांगट, माजी आमदार, जुन्नर तालुका. माननीय श्री शरददादा सोनावणे, माजी आमदार, जुन्नर तालुका. माननीय श्री संजयराव काळे, सभापती, कृषी उत्पन्न बाजार समिती, जुन्नर. माननीय सौ आशाताई बुचके, माजी सदस्य, जिल्हा परिषद, पुणे. माननीय श्री माऊली शेठ खंडागळे, संचालक, कृषी उत्पन्न बाजार समिती, जुन्नर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा भव्य दिव्य सोहळा संपन्न होत आहे. तरी कार्यक्रमास उपस्थित राहावे ही नम्र विनंती. आपले नम्र श्री भास्कर घुले, कार्यकारी संचालक, श्री अशोक शेठ घोलप, व्हाईस चेअरमन व श्री सत्यशील दादा शेरकर, चेअरमन, सर्व संचालक, सभासद, ऊस उत्पादक शेतकरी, कर्मचारी वृंद, श्री विघ्नहर सहकारी साखर कारखाना लिमिटेड, जुन्नर आंबेगाव.